लाईक.
नमस्कार सर्वांनी, लाईव्हवरती या पटापट. स्वागत करतोय मी सर्वांचं.
13 0 आता पाहत आहेत 0 18 0 20 सेकंद 0 21 थेट 23 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट.
30 सेकंद 0 थेट 3 0 चौ थेट पस 0 6 थेट सदत 0 अडत थेट 1 0 4 थेट 1 0 बे थेट 43 0 च थेट 5 0 से थेट 7 0 8 थेट 1 0 50 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट. आज फुल लाईव्ह घेणार आहे भावांनो, तरी म्हणतो सर्वांनी आपल्या लाईव्हवरती या आणि छान छान कमेंट करत राहा. कालच्यासारखं मला गप्पा मारायला तुमच्यासोबत मला खूप आनंद होतोय मित्रांनो. असं तुम्ही सपोर्ट करत राहिले तर मला माझ्या मनाला खूप आनंद वाटेल.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर सर्व भावा मित्रांना विनंती आहे की सर्वांनी या पटापट लाईव्हवरती आणि छान छान गप्पा करूया.
1 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कोणीतरी आलेलं आहे आपले मित्र. स्वागत आहे भाऊ तुमचं, welcome आपल्या स्टेजवरती. तर सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हावं, ही माझी नम्र विनंती.
जगदीश डोकर नियंत्रक ओम साई राम दादा बटन.
जगदीश दादा यांचं आगमन झालेलं आहे आपल्या व्यासपीठावरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओम साईराम जगदीश दादा, ओम साईराम. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे जगदीश दादा आपल्या लाईव्हवरती. तर बाकीच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हावं आणि आज मला छान छान तुमच्यासोबत गप्पा मारायच्या आहे.
रिटच सुरू कॅ मा कॅ श न च हे जगदीश डोकर नियंत्रक 1 नंबर मतदान केले बटन.
धन्यवाद जगदीश दादा, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद. स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या लाईव्हवरती. तर बाकीच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की पटापट आपल्या व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे.
हे जगदीश डोकर नियंत्रक माझ्या ब्ल्यू कॅडा दादा बटन.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमच्यावर माझा विश्वास आहे. मी तुमचा ब्लू काढणार पण नाही, कारण की तुम्ही आमचे पित्याच्या स्थानी आहे. तुमचा ब्लू कशाला काढू मी? जो माणसावर माझा भरोसा आहे मी त्यांचा कधी ब्लू काढणार नाही. एखाद्या वेळेस समजा काम पडलं तर काढील, पण नाही काढणार मी सहसा.
हे पुणेकर काका, लग्न करू वाटते काय दादा, व्हिडिओ टाकला आहे बटन.
मग काय काका, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. <laughs> हा पुणेकर काका, कशा आहात तुम्ही? पुणेकर काकाची तर ही आयडी खरे का खरी असेल तर पहा जगदीश दादा. पुणेकर काका का दोन आयडी त्यांची.
दो चॅट पर्याय ने शेअर कॅप मा कॅ रि श आ थेट 17 आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. आज आपण फुल छान छान गप्पा मारणार आहोत. तर सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
3 मिनिट 14 आता पाहत आहेत, एक लाईक.
14 लोक आहे शिशीवरती. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईक करा लाईव्हला पटापट.
4 मिनिट 11 आता पाहत आहेत, दोन लाईक. थेट स आ श र कॅ म कॅ श न च हे जगदीश डोकर नियंत्रक. ठीक आहे दादा, जेवण झाले का बटन.
हो, जेवण झालं ना जगदीश दादा आमचे.
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
<clears throat> तर सर्वांना विनंती आहे, पटापट पटापट कमेंट करा. माझा व्हिडिओ टाकण्याचा फॅशन असा आहे की मी थोडं तुमचं मनोरंजन करतोय भावांनो आणि मी तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत आहे.
हे प्यारे बीबी नांदेड बटन.
नमस्ते नमस्ते प्यारी दीदी नांदेडचे, तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे. मला तुमच्याशी गप्पा मारायची आहे, छान छान गप्पा मारणार आहो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, बटन दाबून डबल टच करा स्क्रीनला.
शॉर्ट तयार कर.
मी जालन्याचा आहे.
रिटर्न शॉर्ट आणि थेट 8 आता पाहत आहेत, तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा. 8 7-8 लोक आहे भावांनो, लाजू नका. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपले व्यासपीठावर स्थानपन्न असू द्या.
5 थेट 8 म कॅ श न च हे पुणेकर काका, लग्न केल्यावर झबा झबी लय करावी लाग.
पुणेकर काकाच्या नावाने फेक आयडी आलेली आहे.
गजब पुणेकर मेस मेस तक्रार करा बटन.
माझ्यासारख्याला तुम्ही <clears throat> Fake आयडीना कमेंट करू नका भावांनो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि हो, जरा हिंमत असेल ना तर मर्दासारखी कमेंट करायची. Bye bye.
काढा लेख ने वापर या चॅनलवरील वापरकर्ता लपवा.
कारण की तो म्हातारा माणूस असं बोलू शकत नाही.
या यूट्यूब पुणेकर काका हे अभिजित दिलीप भाऊ बटन.
तुमच्या नमस्कार अभिजित भाऊ.
सत प्यारे बीबी नादिर मुश्किल बटन.
धन्यवाद धन्यवाद नांदेडकर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 दिलीप मिसाळ रेलगावकर द्वारे मेसेज हटवी पुणेकर काकाला दिलीप मिसाळ रेलगावकर ने लपवले.
भावांनो, अशा चुकीच्या ID comment नका करू, कारण की तुमच्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी असायला पाहिजे. मी आता शिव्या गिव्या देणार नाही, पण तुम्हाला डायरेक्ट ब्लॉक करण्यात येईल. असं चुकीचे कमेंट करणार तर तुमचं एक तर यूट्यूब कम्युनिटीला तक्रार करणार. ही मी आता लास्टाची वॉर्निंग देत आहे. कृपया भावांनो, फेक ID काढूस तर आहे ना, सरळ ना मर्दासारखं लढायचं, मर्दासारखं. <laughs> त्याच्या आतमध्ये मर्दांगी असायला पाहिजे.
जग हे जगदीश डोकर नियंत्रक काकाची एक ID Marathi one man show आहे दादा बटन.
हो हो, मी ते ओळखलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की ते काका असे बोलू शकणार नाही. कारण त्या म्हाताऱ्या माणसाला कोणी बदनाम करू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि जे आमचे सांगलीचे भाऊ आहेत त्यांना सुद्धा कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. हा हो, माझ्या जवळच्या माणसाला जे बदनाम करल तर त्याची मी वाट कशी लावायची, आता मी शांत बसणार नाही.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर भावांनो, खऱ्या आयडीनं कमेंट करायची रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जरा तुमच्या हिंमत असेल ना तर खऱ्या आयडीनं कमेंट करायची. कोणाची फेक ID घेऊन फेक कमेंट करसाल तर तुम्ही तर फसलाच असाल.
ने श कॅ म कॅ र श आ स थे स दोन आता पाहत आहेत 3 लाईक.
<clears throat> जरा विचार करून,
तीन आता पाहत आहेत 3 लाईक.
जरा विचार करून कमेंट करायची.
थेट स I श र कॅ म कॅ श ने च हे जगदीश डोकर नियंत्रक काकाची एक ID Marathi one man show आहे दादा बटन.
हो हो,
हे चॅट पर्याय बटन.
म्हणून तर तुम्हाला मी निळं कोण दिलं, कारण की तुमच्या नावाचं पण फेक ID घेऊन येऊ शकतो.
Bottom sheet drag handle button. Chat filter bottom chat filter शीर्ष निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय ला 3 अभिजित काकाची फेक हिट काढली कोणत्या भाड्याने बटन.
काय माहीत भाऊ तो कोणता तरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे दादा, त्याच्यात हिंमत नाहीये, म्हणून लोक काय करतात, फेक ID करून येतात. हम्म हम्म हम्म. फेक ID काढायची नाही रे, लढायचं ना तर माझ्यासारखं यायचं. मी खऱ्या आयडीने एका लाईव्ह वरती गेलतो तर मी त्याच्यासोबत प्रेमानं बोललो, नाही प्रेमानं ऐकलं त्यांना. मी त्याला सांगितलं माझ्याबद्दल असं असं आहे, तर त्यांनी माझी मस्करी करण्याचा प्रयत्न केला, तर मी रिअल आयडी ना त्याला झापलं.
रीटा श र क मा क श न च ती अभिजीत बांगड्या घाल हातात सांग त्याला बटन.
हो हो, तेच म्हणलो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भावा, तुला सांगतो, मी अशा फेक आयडिया बनवत होतो तर मी दोन तीन लोक असे अटक केलेले आहे, कारण की त्यांनी अमेरिकेचे एक टेलिफोन नंबर चोरला होता, तर त्या लोकांची वाट लावायला मीच होतो.
रीट शॉर्ट आणि स थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक. नऊ तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की कमेंट छान छान करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
नऊ थेट आठ श र क म क श न च ती अभिजीत जेवलास का बटन.
हो, जेवलो ना भावा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> आज मी एक तास लाईव्ह घेणार आहे भावांनो.
तीन जगदीश Truck
हा, मुडू दे. असंच चुकी कपडे कोट घालशील ना तर मग हा, कोट घाल रोज चुकीचा जाय तिकडं.
waving person Waving person turquoise हे चॅट पर्याय बटन सूची न श म क शॉर्ट आणि
फुलबायाचा कोट असा आतमध्ये लोटायचा आणि बाया लटकायचा आणि म्हणायचा हात मुडला.
सब थेट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म. जगदीश दादा, मी ककल ब्लू का देतो तुम्हाला?
हो, तीर्थस्थळे आहो.
थोडा विचार करावा लागतो दादा, बघा.
10 मिनिट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म.
11 0 आता पाहत आहेत तीन लाईक. 11 0 आता पाहत आहेत तीन लाईक. 11 0 आता पाहत आहेत तीन लाईक. थेट सम तुम्ही प्रवाह थांबवू इच्छित असल्याची ठीक आहे.